नमस्कार. 11 जून रोजी स्वर्गीय चंदूकाका जगताप यांच्या जयंतीच्या निमित्ताने आपल्या पुणे विभागातील 5 जिल्ह्यामधील 57 तालुक्यांमध्ये संत सोपानकाका स्वच्छ व सुंदर शाळा सन्मान सोहळा दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा 11 जूनला त्या ठिकाणी सासवड या ठिकाणी संपन्न होणार आहे. या सोहळ्याचं जे स्वरूप आहे त्याच्यामध्ये संत सोपानकाका सहकारी बँक, शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ सासवड या दोन्ही संस्थांच्या वतीने, त्याचप्रमाणे या कमिटीमध्ये असणारे आदरणीय राष्ट्रपती पुरस्कार सन्मानित मुख्याध्यापक आदरणीय सागर सर असतील, राष्ट्रपती पुरस्कार सन्मानित माजी शिक्षक आदरणीय आप्पासाहेब मेमाने असतील, त्याचप्रमाणे कुंडलिकाप्पा मेमाने असतील, त्याचप्रमाणे आदरणीय सुधाकरजी जगदाळे सर असतील, वसंतरावजी ताकवले सर असतील, रामप्रभू पेटकर सर असतील, दत्तात्रयजी रोकडे सर असतील. या कमिटीच्या माध्यमातून गेल्या संपूर्ण वर्षामध्ये 5 जिल्ह्यातील आणि 57 तालुक्यामधील जवळपास मला वाटतंय 2000 3000 शाळा, या सर्व शाळांचा सर्वे केला जातो. त्या शाळेचं इन्फ्रास्ट्रक्चर कशा प्रकारे आहे, त्या शाळेचं शिक्षणाची त्याची जी ग्रेड आहे ती कशा प्रकारची आहे, त्याचा परिसर कशा प्रकारचा आहे, या सगळ्याचा अभ्यास करून ह्या शाळांची निवड ही विभागीय म्हणजे तालुका पातळीवरती, जिल्हा पातळीवरती आणि पुणे विभागाच्या पातळीवरती त्या ठिकाणी केली जाते. तो कार्यक्रम जो आहे तो 11 जूनला सासवड या ठिकाणी घेतला जाणार आहे. याच्यामध्ये ह्या कार्यक्रमाचं एक विशेष महत्त्व असं आहे की आपण संत सोपानकाका सहकारी बँक आणि शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीने आणि आमचे सर्व सहकारी आदरणीय प्रकाशदादा पवार असतील, त्याचप्रमाणे सागर सर असतील, रवींद्रजी पंत असतील, विश्वजितजी आनंदे, सतीशजी शिंदे, हे सर्व आपल्या वेगवेगळ्या संस्थांचे प्रतिनिधी या सर्वांचं सहकार्य घेऊन आदरणीय Sagar sir, Pundalik Memane sir, Takwale sir, Jagdale sir, Petkar sir, Rokade sir ही सर्व मंडळींनी ही संकल्पना त्या ठिकाणी आणली. ही संकल्पना आपण सक्सेसफुली 2022-23ला त्या ठिकाणी राबवली आणि 23चा पहिला पुरस्कार त्या ठिकाणी आपण सर्व शाळांना विभागवार आणि तालुकावाईज आणि जिल्ह्याप्रमाणे त्या ठिकाणी संपन्न झाला. आणि ही जी आपली संकल्पना आहे ही महाराष्ट्र शासनाने, महाराष्ट्र शासनाचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेबांनी त्या ठिकाणी ती उचलली आणि संपूर्ण राज्यामध्ये अशीच संकल्पना महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून राबवली गेली. आज आम्ही मागे त्या ठिकाणी संत सोपानकाका बँक, शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीने मागेही त्या ठिकाणी आपण या संकल्पनेमध्ये सांगितलं होतं की टप्प्याटप्प्याने म्हणजे पुढच्या 2-3 वर्षामध्ये हळूहळू करून एक विभागानंतर 2 विभाग, 3 विभाग असे आम्ही वाढत जाणार आहोत. परंतु या वर्षीचा हा 7 विभागांचा पुरस्कार जो आहे तो त्या ठिकाणी 5 विभागांचा पुरस्कार, 5 जिल्ह्यांचा पुरस्कार पुणे विभागाचा त्या ठिकाणी दिला जाणार आहे. त्याच्यामध्ये जे स्वरूप आहे, जिल्हास्तरीय बक्षीस जे आहे ते साधारणतः 10,000 रुपये हे बक्षीस त्या ठिकाणी 5 शाळांना त्या ठिकाणी 5 जिल्ह्यांमध्ये दिलं जाणार आहे. द्वितीय बक्षीस हे 7,000 रुपये, स्मृतिचिन्ह आणि प्रमाणपत्र अशा स्वरूपाचं आहे. तिसरं बक्षीस जे आहे ते 5,000 रुपये हे त्या ठिकाणी त्या संस्थेला किंवा त्या शाळेला त्या शिक्षकांच्यासाठी प्रोत्साहनपर पुरस्कार स्वरूपात दिलं जाणार आहे. त्याचप्रमाणे 5 शाळांना ह्या विशेष पुरस्कार म्हणून उपक्रमशील शाळा म्हणून त्या ठिकाणी पुरस्कार दिले जाणार, तेही 5 शाळांना स्मृतिचिन्ह आणि प्रमाणपत्र दिलं जाणार आहे. त्याचप्रमाणे 57 तालुक्यांमध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक हा प्रत्येक तालुक्याला त्या ठिकाणी दिला जातो. 57 तालुके आहेत, यांनाही ते पुरस्कार साधारणतः प्रत्येक तालुक्याला दिले जाणार आहेत. अशा प्रकारे दरवर्षी मी मनापासून या ठिकाणी सर्व कमिटी मेंबर्सचे अभिनंदन करेल की दरवर्षी साधारणतः 3000 शाळांचा पूर्ण वार्षिक त्यांचा अहवाल तयार करून त्या शाळेंची स्क्रुटनी करून त्याच्यातून या पुरस्कारांची निवड केली जाते आणि ह्याचं स्वरूप आपल्या चॅनलच्या माध्यमातून, आपल्या पेपरच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी द्यावं ही विनंती आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी मी मनापासून करतो. या ठिकाणी आदरणीय प्रदीपांना असतील, आदरणीय प्रकाशदादा असतील, सोपानकाका बँकेचे बोर्ड ऑफ मॅनेजमेंटचे चेअरमन, त्याचप्रमाणे रवींद्र पंत व्यवस्थापक असतील, आपल्या या ठिकाणी आमचे प्रदीपांना खोमन असतील, हे उपस्थित आहेत. त्याचबरोबर कमिटीचे मेंबर आदरणीय सागर सर या ठिकाणी उपस्थित आहेत, आदरणीय कुंडलिकजी मेमाने सर या ठिकाणी उपस्थित आहेत, आदरणीय सुधाकरजी जगदाळे सर उपस्थित आहेत, आदरणीय वसंतरावजी ताकोले सर उपस्थित आहेत, आदरणीय रामप्रभू पेटकर सर उपस्थित आहेत, दत्तात्रयजी रोकडे सर उपस्थित आहेत. आणि हे सगळं जे पुरस्काराचा निर्णय आणि कार्यक्रमाचं स्वरूप ही सगळी मंडळी ठरवणार आहे. त्यामुळे मी फक्त कैलासवासी चंदूकाका जगताप यांच्या परिवारातील सदस्य या सर्व संस्थांचा प्रतिनिधी प्रमुख म्हणून मी आपल्या सगळ्यांच्या समोर आलेलो आहे. मला मी विनंती करेन की या ठिकाणी आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून द्यावं. पुणे जिल्ह्यामध्ये आता प्रत्येक जिल्ह्यांचे त्यांनी प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक काढलेले आहेत. पुणे जिल्ह्यामध्ये आपले जो प्रथम तृतीय क्रमांक आलेला आहे तो लक्ष्मणजी आपटे प्रशाला डेक्कनची जी आहे त्या शाळेचा आलेला आहे. त्याच्या अगोदर उपक्रमशील शाळेमध्ये ज्ञानदा प्रशाला किरकटवाडी या शाळेला त्या ठिकाणी उपक्रमशील शाळा म्हणून पुरस्कार आपल्या पुणे जिल्ह्यामधून दिलेला, त्यांनी निवड केलेली आहे. द्वितीय क्रमांक जो आहे तो गुरुवर्य राप सबनीस विद्या मंदिर नारायणगाव जुन्नर या संस्थेची निवड त्या ठिकाणी केलेली गेलेली आहे. प्रथम क्रमांक जो आहे तो शारदाबाई पवार विद्यानिकेतन शारदानगर माळेगाव कॉलनी बारामती या शाळेची त्या ठिकाणी निवड केली गेलेली आहे. प्रत्येक जिल्ह्याचे जे पुरस्कार आहेत ते त्या सर्व जिल्ह्याचे पुरस्कार या ठिकाणी सासवडला आणि विभागाचा पुरस्कार हा या ठिकाणी सासवडला 11 जूनला सकाळी 10:30 वाजता हा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमासाठी आता नवनिर्वाचित खासदार आदरणीय सुप्रियाताई सुळे असतील, शिरूर लोकसभेचे नवनिर्वाचित खासदार आदरणीय अमोलजी कोल्हे साहेब असतील, माजी खासदार अशोकअण्णा मोहोळ साहेब असतील, त्याचप्रमाणे पुणे जिल्हा शिक्षण अधिकारी डॉक्टर भाऊसाहेब कारेकर, शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष आनंदी काकी जगताप, मुंबई सेकंडरी पतसंस्थेचे अध्यक्ष चंद्रकांतजी पाटील, सोपानकाका सहकारी बँकेचे अध्यक्ष रमणीक शेठ कोठाडिया, बोर्ड ऑफ मॅनेजमेंटचे अध्यक्ष प्रकाशदादा पवार ही सर्व मंडळी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असणार आहेत. त्याचबरोबर आम्ही आजगावकर सरांनाही विनंती करतो, जे शिक्षक आमदार आहेत, त्यांनाही वेळ मिळाला तर त्या निश्चितपणे त्यांनाही निमंत्रित करायचा प्रयत्न करतोय. आणि मला विनंती करायची आपल्या माध्यमातून, हा एक चांगला उपक्रम सर्व ग्रामीण भागातील शाळांना घडवण्यासाठी आपण तो प्रमोट करण्यासाठी करतो. आणि कैलासवासी चंदूकाका जगताप यांचं नेहमीच स्वच्छ आणि सुंदर शाळा, त्यांचा परिसर याच्या बाबतीत खूप सतर्कता असायची आणि म्हणूनच हा पुरस्कार त्यांनी स्थापन केलेल्या सर्व संस्थांच्या माध्यमातून सर्व शाळांना प्रमोट करण्यासाठी दिला जातो. याचा आपण सर्वांनी 11 तारखेच्या कार्यक्रमालाही उपस्थित राहावं आणि आपण सगळ्यांनी आपल्या चॅनलच्या माध्यमातून याचा प्रसार करावा. धन्यवाद. तर काही प्रश्न असतील तर विचारू शकता तुम्ही. सागर सर आहेत, जगदाळे सर आहेत,
हेच सांगायचं.
काही विचारायचं तुम्हाला, मग कसं निवड केली किंवा काय ते सांगू शकतील तुम्हाला. आता एक्झॅक्ट किती शाळा आहेत ते इथेच सांगू शकतील म्हणजे.
एकूण किती शाळा आहेत ज्यापैकी निवड झालेली आहे आणि ज्या निवड झालेल्या शाळा आहेत तर त्यामध्ये मुख्य कोणत्या गोष्टीवरती भर दिला गेला की निवड करण्यासाठी?
संत सोपानकाका सहकारी बँक लिमिटेड सासवड आणि श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ सासवड या संस्थेच्या वतीने स्वच्छ सुंदर शाळा योजना राबवावी ही संकल्पनाचे संकल्पक पुरंदर हवेलीचे आमदार माननीय संजय जगताप साहेब यांच्या माध्यमातून ही संकल्पना राबवली जाते. त्याचं कारण हे, त्यांचे वडील स्वर्गवासी चंदूकाका जगताप साहेब यांनी श्री शिवाजी शिक्षण संस्था ही शैक्षणिक संस्था अतिशय उत्तम पद्धतीने पुणे जिल्ह्यामध्ये चालवली आणि त्या संस्थेच्या माध्यमातून अनेक शाळा 100% निकाल किंवा भौतिक सुविधांनी उत्कृष्ट केल्या. तोच एक धागा पकडून गेल्या वर्षीपासून या योजनेला सुरुवात झाली. त्याचं कारण आहे, ग्रामीण भागातल्या तळागाळातील विद्यार्थी मराठी माध्यमाच्या शाळेमध्ये उत्तम पद्धतीचे शिक्षण घ्यावं या दृष्टिकोनातून या योजना राबवण्यासाठी पुणे विभागाची निवड माननीय संजय जगताप साहेबांनी केली. त्याचं कारण आहे, पुणे सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि त्यांचं संत सोपान काका सहकारी बँकेच्या माध्यमातून सुद्धा की बँकेचा एक वेगळा उपक्रम लोकांपर्यंत पोहोचेल, त्या त्या बँकेची जाहिरात होईल या दृष्टिकोनातून या दोन्ही संस्थेच्या माध्यमातून उपक्रम साधारणतः या 5 जिल्ह्यामध्ये समन्वय समितीच्या माध्यमातून प्रत्येक जिल्ह्याला एक एक प्रमुख आहेत, ते सर्व त्या ठिकाणचं काम पाहतात आणि 5 जिल्ह्यामध्ये उत्तम पद्धतीच्या असणाऱ्या 3000 शाळा या समन्वय समितींच्या माध्यमातून पाहिल्या गेल्या त्यांच्या सहभागाच्या माध्यमातून. त्यामध्ये भौतिक सुविधा, मग इन्फ्रास्ट्रक्चर त्या शाळेंचं कसं आहे, मुलांच्या प्रमाणात स्वच्छतागृह आहेत का, त्यानंतर ग्रंथालय, लायब्ररी जे असणारे प्रयोगशाळा, संगणक रूम आणि वर्गखोल्या, त्याची स्वच्छता, त्याचा विभाग, त्याचप्रमाणे परिसर भाग असणारी परिसरातील त्यांची गांडूळ खत प्रकल्प, कचऱ्याची विल्हेवाट, स्वच्छता करण्यासाठी तो दृष्टिकोन मोठा आहे. आणि हे स्वप्न स्वर्गीय चंदूकाका जगताप साहेबांनी पाहिलं होतं. सासवडसारख्या महानगरपालिका ही देशामध्ये प्रथम क्रमांकाने आली. या सगळ्या गोष्टी अनुकरणीय होत्या आणि ती शाळेत का राबवणे, ती शिवाजी शिक्षण संस्थेच्या वतीने त्या राबवल्या जात होत्या आणि मग संपूर्ण जिल्ह्यामध्ये 5 जिल्ह्यांमध्ये राबवण्याचा प्रयोग केला. राज्यभर राबवण्यासाठीचा प्रयत्न आहे. आमदार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे शासनाने सुद्धा ही योजना घेतली, त्याचा शासन निर्णय काढला आणि योजना सुद्धा ती राबवली गेली. भौतिक सुविधा, गुणवत्ता, त्याप्रमाणे पटसंख्येच्या निश्चितीप्रमाणे पटसंख्या किती आहे शाळेची, त्या प्रमाणात शिक्षक आहेत का, त्याही कल्पना त्याच्यात मांडल्या गेलेल्या आहेत. अशा सर्व सुविधांनी युक्त असणाऱ्या शाळेंना प्रोत्साहन देण्यासाठी आणि मराठी शाळा, महाराष्ट्र ही उत्तम मराठी मायभूमी, मराठी भाषा टिकली पाहिजे, मराठी शाळेमधून शिकलेले विद्यार्थी उत्तम पद्धतीचे अधिकारी आहेत आणि ते चांगल्या पद्धतीने घडावेत या दृष्टिकोनातून प्रोत्साहनपर मराठी शाळा प्रोत्साहनपर करण्यासाठीचा हा प्रयत्न श्री संत सोपानकाका सहकारी बँक आणि श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ तसेच स्वर्गवासी चंदूकाका जगताप साहेब यांनी स्थापन केलेल्या सर्व संस्थेच्या माध्यमातून हा करण्याचा प्रयत्न आहे. काकांचं ते स्वप्न होतं, तळागाळातील विद्यार्थी ग्रामीण भागातला उत्तम पद्धतीने शिकावा आणि त्या शिक्षणाने मोठी गोष्ट होऊ शकते, राष्ट्र उभं राहू शकतं. ही काकांचं स्वप्न साकार करण्यासाठी आम्ही सर्वजण ह्या योजने राबवण्याचा प्रयत्न करतो आणि शाळांना प्रोत्साहन देण्यासाठीचा प्रयत्न करतो.
संत सोपान काका सहकारी बँक आणि शिवाजी शिक्षण संस्था सासवड यांच्या सहकार्यातून आणि या तालुक्याचे माजी आमदार कैलासवासी चंदूकाका जगताप साहेब यांच्या प्रेरणेतून आणि माननीय आमदार संजयजी जगताप यांच्या कुशल नेतृत्वाखाली संत सोपान काका सुंदर माझी शाळा हा एक अभिनव उपक्रम, खरं तर तो एक महोत्सवच आहे. हा गेल्या वर्षापासून या विभागासाठी सुरू झाला. या स्पर्धेमध्ये या विभागातील पुणे, सोलापूर, सातारा, सांगली आणि कोल्हापूर या पाचही जिल्ह्यातील सुमारे 3000 शाळा सहभागी होतात. यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामधनं 3 बक्षिसं आणि एक उपक्रमशील शाळा अशी 4 बक्षिसं, म्हणजे या विभागात 20 बक्षिसं ती. या विभागात 57 तालुके आहेत. या प्रत्येक तालुक्यातील प्रत्येक 3 शाळा, पहिली, दुसरी आणि तिसरी याची निवड केली जाते. अशा 171 शाळा आणि आपल्या तालुक्यातील पुरंदर हवेली तालुक्यातील पुरंदर तालुक्यामधील 3 शाळा आणि हवेली तालुक्यातील 3 शाळा अशा 6 शाळा याची निवड केली जाते. अशा 197 शाळा या उपक्रमामध्ये खऱ्या अर्थाने लाभार्थी आहेत. त्याचबरोबर जवळपास या सर्व शाळांना बक्षीस द्यायचं म्हटलं तर 5 लाखापेक्षा जास्त रक्कम यावर खर्च केली जाते. शाळांना आज मराठी शाळांची फार अनावस्था किंवा दुरावस्था झालेली आहे आणि यामध्ये थोडा काही बदल करता येईल म्हणून माननीय आमदार संजय जगताप यांच्या प्रेरणेतनं हा अभिनव उपक्रम सुरू झाला. आणि खरं याचं सगळ्यात मोठं यश खरं तर ते प्रत्येकाच्या लवकर लक्षात येत नाही. गेल्या वर्षी ही योजना सुरू झाली. या योजनेचे जे मुद्दे होते ते या विभागाला परिपत्रकाद्वारे दिले गेले आणि नेमकी 4 महिन्यानंतर या राज्याचे मुख्यमंत्री माननीय शिंदेसाहेब यांनी मुख्यमंत्री सुंदर माझी शाळा ही अभिनव योजना राबवली आणि नेमके आपले जे मुद्दे होते तेच मुद्दे तिथं आले. त्यामुळं उद्याच्या बक्षीस वितरणामधल्या शाळा पाहिल्या तर त्या गेल्या वर्षी आपल्याकडे विजेता होत्या आणि आपोआपच त्यांच्याकडे ते रेकॉर्ड तयार झालेलं होतं. आणि म्हणून खऱ्या अर्थानं संत सोपान काका सहकारी बँकेनं संत सोपान काका सुंदर माझी शाळा हा उपक्रम राबवला, त्याचा फायदा या विभागाला झालेला आहे. आणि म्हणून प्रत्येक शाळा शाळांच्यामध्ये एक चांगली स्पर्धा सुरू होते की त्या शाळेमध्ये काय, माझ्या शाळेमध्ये काय, पुढच्या वर्षी नक्कीच मी या स्पर्धेमध्ये पहिला, दुसरा, तिसरा येण्याचा प्रयत्न करेन. एक चांगली निकोप स्पर्धा या योजनेमुळे सुरू झाली आणि म्हणून या योजनेचे खऱ्या अर्थानं प्रवर्तक माननीय संजय जगताप सर असतील, त्याचप्रमाणे प्रकाशअण्णा पवारसाहेब असतील, यांना मी खरं तर या विभागाच्या वतीनं धन्यवाद देतो. एक चांगली सुंदर योजना आणि योग्य वेळी ज्यावेळेस मराठी शाळांची सशवलपट सुरू झालेली आहे अशाच वेळेस ही योजना या शाळांमध्ये सुरू केलेली आहे आणि या शाळेमध्ये या योजनांच्यामुळे आता या शाळांना चांगल्या प्रकारे हुरूप आलेला आहे. आणि म्हणून ही योजना हा उपक्रम न राहता हा एक चांगला महोत्सव आता बनलेला आहे. आणि म्हणून मी माननीय महोदयांचं यासाठी आभार मानेल की एक चांगली योजना आपण सुरू केलेली आहे.